नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. गोरा रंग म्हणजेच तुम्ही दिसायला सुंदर असे समीकरण आपल्याकडे आजही दिसते. पण सावळ्या रंगाच्या तरुणी महिला नाकीडोळी सुंदर असतात. सावळ्या असणाऱ्यांना त्यांच्या स्वतःच्या रंगाबद्दल कॉम्प्लेक्स असल्याने कपड्यांची निवड करताना नेमके कोणते रंग आपल्यावर खुलून येतील याचा अंदाज त्यांना येत नाही. गोरा, गव्हाळ, सावळ्या अशा प्रत्येक वर्णाला वेगवेगळ्या रंगाचे कपडे शोभून दिसतात. त्यासाठीच आज मी तुम्हाला सावळा वर्ण असेल तर कोणत्या रंगाची साडी अधिक आकर्षक दिसेल ते सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुमचा कलर सावळा असेल तर तुम्हाला रेड कलरची साडी ही खूपच सुंदर दिसते. यामध्ये भडक लाल नाही पण डीप रेड किंवा ब्लॅकिश रेड कलरची साडी तुम्ही निवडू शकता. या रेड कलरमध्ये ऑर्गेन्झा किंवा स्टोन वर्क असलेली जॉर्जेटची फॅन्सी साडी किंवा एखादी सिल्कची साडी नक्कीच ट्राय करू शकता. सावळ्या रंगाच्या महिलाकडे अशी एकतरी येलो कलरची साडी ही असायलाच हवी. येलो कलर्समध्ये खूप सारे शेड्स असतात, पण ह्यामध्ये मस्टर्ड येलो रंगाची साड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. या रंगाचं खूप छान रिफ्लेक्शन चेहऱ्यावर येतं आणि चेहरा अगदी तजेलदार दिसतो. सावळ्या वर्णावर पीच कलर फारच आकर्षक आणि स्मार्ट लुक देतो. पीच कलर साधारणपणे कोणत्याही रंगावर खुलून दिसणारा रंग आहे. जर तुम्ही सावळ्या रंगाचे असाल तर हा पीच कलर फ्रेश असल्याने तो तुम्हाला उठून दिसण्यास मदत करतो. पीच कलरमध्ये सिल्क, नेटेड किंवा झिम्मीची साडी तुम्ही सिलेक्ट करू शकता. हा रंग तुमच्यावर फारच आकर्षक आणि सुंदर दिसेल. ज्या महिलांची स्किन डार्क किंवा सावळी आहे त्यांना क्रीम कलरची साडी खूपच छान दिसते. तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये क्रीम किंवा ऑफ व्हाईट कलरची साडी नक्कीच ठेवू शकता. डे फंक्शन किंवा नाईट फंक्शनमध्ये जर तुम्ही अशा साड्या नेसला तर साडीमध्ये खूपच स्मार्ट आणि रॉयल दिसाल. अगदी गोऱ्या रंगापासून ते सावळ्या रंगाच्या महिलांना रॉयल ब्लू कलरची साडी ही फारच आकर्षक लुक देते. ऑफिस पार्टीसाठी किंवा लग्न कार्यक्रमासाठी तुम्ही अशा साड्या निवडू शकता. सावळ्या रंगाच्या महिलांना आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या 5 रंगाच्या साड्या ह्या खूपच सुंदर दिसतात. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.